ओम नमः शिवाय. डोळे बंद ठेवायचे. जेवढा वेळ आपण इथे आहे प्रयत्न करायचे की ताट बसायचं आहे. उजवा हात पुढे करायचा आहे, त्याच्यामध्ये कापूस दिलाय आणि त्याच्यामध्ये लवंगचं तेल टाकलेलं आहे. ते सात वेळा आपल्या अंगावरनं गोल फिरवायचं आहे, सातही वेळेस जप करायचा आहे. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः, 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 ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. हातात धरायचं आहे. मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की अशा वेळेस विचार करायचा की माझ्या घरातले पण सगळे आहे आणि त्यांच्यावरनं पण मी हे सगळं ओवाळून टाकत आहे. दोन मिनिटं तसा विचार करा, ओवाळून टाका जर घरातल्यांचा विचार करत असाल. आपण घरात बसलेलो आहे, उंबऱ्यावर एक वाटी ठेवलेली आहे किंवा मग किचनमध्ये जायचं, एका वाटीमध्ये हा कापूस जाळायचा आहे आणि त्याची जी तो राख असते ती आपल्या किचनच्या बेसिनमध्ये फ्लश किंवा विसळून टाकायची आहे. लवंग असतं ना, ते बघा किती स्पायसी असते, एक लवंग आपण खाऊ शकत नाही. तर ह्या लवंगामध्ये शक्ती आहे ना की जी आपल्या बाजूला निगेटिव्हिटी आलेली आहे ती निगेटिव्हिटी काढायची शक्ती ह्या लवंगमध्ये. त्यामुळे कधी असं वाटलं मुलांना पण थोडी नजर लागली, किरकिर करताय, उगाच आपल्याला काही कारण नाही पण चिडचिड होते, कोणाविषयी वाईट विचार येत आहेत, अशा वेळेस हा लवंगचा प्रयोग स्वतः स्वतःवर करायचा आहे. डोळे बंद ठेवायचे, थोडं ध्यान घेऊया आपण. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये आपण गुरु केले स्वामींना. इतके दिवस फक्त आपण सेवा करत होतो, माहिती नव्हतं, पण खऱ्या अर्थाने आपण त्यांना आता गुरु केलेलं आहे. आपला अध्यात्माचा प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही जेव्हा डोळे उघडाल तेव्हा का तुम्हाला मी आज सांगणार आहे की आता आपले उपाय तोडगे हे खूप झाले, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सगळे, आता एका नव्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर डोळे बंद ठेवायचे आहे आणि आपण कुठेतरी चाललो आहोत, असा जंगलाचा रस्ता आहे आणि आता खूप थंडी वाजायला लागलेली आहे, कारण सगळीकडे बर्फ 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 आहे, अंगाला थंडी वाजायला लागली आहे. अखंड हे सगळं बोलत असताना तुमच्या आतमध्ये श्री स्वामी समर्थ अगदी भावपूर्ण, म्हणजे मी सांगते म्हणून जप करायचं नाहीये, तर बेंबीच्या देठापासून जेव्हा मुलांना आपला मुलगा कुठे पडायला लागतो आणि आपण पटकन म्हणतो बाळा तू पडशील, इतक्या आतुरतेने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि इथे वातावरण वेगळं असतं आणि घरातलं वातावरण वेगळं असतं, त्यामुळे इथे जितक्या वेळ मी जरी बोलत असेल ना तर तुम्ही प्रयत्न करा की आतून हे काय आपण एवढी लोक आहे चांगल्या विचाराचे, एका दिशेने आपण चाललेलो आहोत, तर अशा विचारांची एनर्जी तयार होते. तर जप चालू ठेवायचं आहे. असं आपण प्रवास करत आहोत आणि अंगाला थंडी वाजायला लागलेली आहे आणि डोळे बंदच ठेवायचे, पण ध्यानात डोळे उघडून बघत आहोत तर आपल्या डोळ्यासमोर कैलास पर्वत आहे. श्रावण महिना चालू होणार आहे सोमवारी. शिवोहम शिव शिवोहम चिदानंद रूपम शिवोहम. तो कोण आहे मी? तर मी शिव आहे. जेव्हा मृत्यू होतो तेव्हा आपण म्हणतो ना जीवा शिवाची भेट, किंवा मृत्यूची का वाट बघायची आपण? मी जिवंत असताना त्या जीवाची आणि त्या शिवाची भेट झाली पाहिजे. तर ही भेट होण्यासाठीचा महत्वाचा महिना कुठला आहे? तर श्रावण. असं म्हणतात की फळांचा राजा हा आंबा आहे. फुलांमध्ये आपण कमळ किंवा गुलाबाला श्रेष्ठ समजतो, तर बाराही महिन्यांमध्ये श्रावण हा श्रेष्ठ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये किंवा शिवाची सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यातली सगळी दुःख नष्ट होतात. आता आपल्याला वेगळ्या वेगळ्या पूजा वगैरे माहिती झालेल्या आहे. नाहीतर पूर्वी गावामध्ये ना फक्त एक शंकराचं मंदिर असायचं आणि जाऊन त्या शंकराच्या पिंडीवर एक तांब्या भरून पाणी ओतायचं, एवढीच पूजा माहिती होती. बाकी दुसरे मंदिर, एक हनुमानाचं मंदिर असायचं. पूर्वी गावांची रचना अशी असायची, गावाच्या मध्यभागी शंकराचं मंदिर आणि गावाच्या वेशीवर हनुमानाचं मंदिर, असे दोन तीन आणि एखादं देवीचं असेल त्या गावातलं काही वैशिष्ट्य असेल, अशा देवता होत्या. तर माझ्या समोर मला कैलास पर्वत दिसत आहे. आता मला ती ओढ लागलेली आहे त्या शिवाची आणि माझी भेट घडण्याची. आता मी जी साधना करणार आहे, मागे सांगितलं होतं की मुलाधार म्हणजे गणपतीचं स्थान कुठे, आपण वॉशरूम आपली टॉयलेटची जागा असते त्याच्यामध्ये किंचित एक बोटा एवढं अंतर असतं. ऐकायला थोडंसं असं वाटेल पण हे शास्त्र आहे. तर तिथे हे मुलाधार चक्र असतं, तिथे गणपती असतो. आणि आपल्या डोक्याच्या वरती जिथे आपण कुंकू भरतो मांगमध्ये, त्याच्या मध्यभागी जिथे शेंडी असते मुलांची, बघा ब्राह्मण लोक असतात ना त्यांची शेंडी असते, तर तिथे या शिवाचं स्थान आहे. तर मला ह्या जन्मामध्ये ह्या गणपतीच्या स्थानापासनं ह्या शिवाचं, ह्या चक्रांची स्थान आहे, तिथे प्रवेश करायचा आहे. मी हळूहळू खरं कैलास पर्वतापर्यंत जाणं खूप अवघड असतं, वरती जाणं तर शक्य नाहीये, पण मी त्याच्या पायथ्याशी गेली आहे. त्या पायथ्याशी मी बेलाची पानं, शिवाला अतिशय प्रिय अशी बेलाची पानं आहे. का बेलाची पानं? तर त्या बेलाच्या पानामध्ये तेहतीस कोटी देव असतात.
म्हणजे ते सुद्धा त्याच्या चरणी लीन होता तेहतीस कोटी देव. तर त्या मी कैलासाच्या चरणांपर्यंत पोचली आहे त्या पर्वताच्या, आणि तिथे मी जी बेलाची पानं नेली आहे ती बेलाची पानं, कमळाची फुलं, शिवाला कमळ प्रिय आहे. जेव्हा रावण अभिषेक करत होता आणि एक कमळ कमी पडलं होतं, रावणाने स्वतःचा डोळा काढला होता काढून चाकूने, आणि तो डोळा अर्पण केला होता आणि शिव प्रसन्न झाला होता. आपण तेवढं तर नाही करू शकत, पण मानस पूजेमध्ये माझ्याकडे खूप सारी बेलाची पानं आहे, कमळाची फुलं आहे, एक बेल एक कमळ अशी जोडी लावत आहे आणि मी अकरा वेळा आपण तो बेल अर्पण करायचा सगळ्यांनी मिळून. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आणि त्या कैलास पर्वताला हात लावायचे. खरोखर आपण ह्या जन्मात जाऊ माहिती नाही देवाला, पण ध्यानातनं आपण रोज कैलास पर्वतापर्यंत जाऊ शकतो. त्याची पंचोपचार पूजा करायची, आरती ओवाळायची आहे. फुल मी कमळाचं तर अर्पण केलंच आहे, पण जे स्वामींना आवडतं ते सुमनही मी तिथे अर्पण केलेलं आहे. माझे जे सगळे दोष आहे ते एका वातीमध्ये मी जाळून काढले आहे आणि ते कापराची आरती शिवाला आवडते, ते कापूर आणि ह्या तुपाची आरती ओवाळली आणि नमस्कार केला. नमस्कार केल्यावर देवाला आपण काहीतरी मागत असतो. आज काय मागायचंय ना, देवा ह्या जन्मामध्ये ह्या जीवा शिवाची भेट होऊ दे. अजून तर फक्त मला तुझा पायच दिसतोय, या पायथ्याशीच मी आलेली आहे, पण ह्या पर्वतापर्यंत तू येऊन तुझं दर्शन मला साक्षात होऊ दे. आज हे मागणार आहे मी, आज असं मागणार नाही माझ्या घरासाठी, माझ्या मुलांसाठी, असं कोणासाठी मी काही मागणार नाहीये. आज ह्या जीवा शिवाची भेट ह्या जन्मात तरी होऊ दे. नाही ह्या जन्मात होत, पण देवा पुढच्या जन्मात मी ज्या ज्या जन्मात येईल तू माझी साथ सोडू नकोस आणि ह्या जीवा शिवाची भेट होऊ दे.